आज मला काही नवीन प्लांट्स लावून घ्यायचे होते, त्याचसोबत जुने जे प्लांट्स होते त्यांची रिपॉटिंग करायची होती. हे पाण्याचे ड्रम मी कापून ठेवले आणि हे सर्कलवाले हँगिंग प्लांटर्स मी फ्लिपकार्टवरनं घेतले आणि हे रेक्टँगल शेपचे हेही मी फ्लिपकार्टवरनं खूपच रिजनेबल प्राईसमध्ये घेतलेले आहेत. काही जुने ड्रम होते, त्यांचाही मी वापर करून घेतला. आणि आपण जे प्लांट्स आणतो त्याला खाली ना मुळाशी अशी बास्केट असते, ती बास्केट कट करूनच प्लांट्स लावायचं, म्हणजे त्याच्याने मुळं छान अशा ग्रो होतात. एक दीड महिन्यापूर्वी ना मी असं हे किचन कंपोस्ट बनवलेलं होतं, म्हणजे किचनचं जे वेस्ट निघतं आपल्या भाजीपाला, सालटे, फळांचे सालटे वगैरे त्याच्यापासून. तर हे छान असं एक दीड महिना झाला असेल कंपोस्ट तयार झालेलं होतं. ते मातीमध्ये छान असं मिक्स करून घेतलं आणि हे मोरपंखचं जे प्लांट्स आहे ते खूप छान दिसतं. इंडोर आउटडोर दोघंही चालतात. चार वर्षापूर्वीचं माझं हे जेट प्लांट आहे, याच्यापासून भरपूर मी कटिंग करून जे प्लांट्स ग्रो केलेले होते आणि भरपूर जणांना दिलेही होते, तेही मला आज रिपोर्टिंग करूनच घ्यायचं होतं म्हणून त्याचसोबत मी पॉटही चेंज करून घेतलं. हे पॉट मी डीमार्टमधून घेतलेलं होतं आणि खूप छान आहे त्याची क्वालिटी. काही कटिंग्स मी पाण्यात ग्रो केलेल्या होत्या मनी प्लांटच्या आणि काही स्पायडर प्लांटचे बेबी प्लांट होते ते, हँगिंग प्लांटच्या कटिंग, हे सर्व मी लावून घेतलं आणि हे करेपर्यंत साडेसात पावणे आठ होऊन गेले होते. प्लांट्स आणि फुलं सुंदर दिसतातच, पण ते करण्यासाठी खूप मेहनतही लागते. चला मग आजचा हा मिनी ब्लॉग इथेच एंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.